नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सर्व काही खाजगी त्याचप्रमाणे शासकीय नोकरी संदर्भामध्ये अपडेट देणारं एकमेव चॅनल नौकरी जहिरात कट्टा. या चॅनलला अजूनही कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण पाहतोय नागपूर महानगरपालिका इथं थेट मुलाखतीद्वारे हे दोन पदं भरली जाणार आहेत. यामध्ये वेतन श्रेणी जी आहे ती 41,800 ते 1,32,300 ही तुम्हाला वेतन श्रेणी आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये डिटेल्स माहिती पाहणार आहोत. शेवटपर्यंत आपला हा व्हिडिओ पहा आणि आपल्या व्हिडिओला लाईक नक्की करा. तर मित्रांनो, पदाचं नाव बघा, कंत्राटी निगम लेखा सल्लागार, कॉर्पोरेशन अकाउंटिंग कन्सल्टंट एक जागा आहे. कंत्राटी अंदाजपत्रक सल्लागार बजेट कन्सल्टंट ही एक जागा आहे. आणि सॅलरी जी आहे ती सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी जी तुम्हाला आहे 41,800 ते 1,32,300 तुम्हाला इथं सॅलरी मिळणार आहे. तर या पदांकरता जे काही क्वालिफिकेशन आहे ते बघा, महाराष्ट्र शासकीय सेवेतील किंवा महानगरपालिकेतील स्थानिक स्वराज्य संस्था किंवा इतर शासकीय सेवेतील वर्ग 2 पदावरून सेवानिवृत्त झालेले, तर आपल्याला सेवानिवृत्त झालेले सहाव्या वेतन आयोगानुसार वेतनमान जे आहे ते आणि सातव्या वेतन आयोगानुसार श्रेणी यांनी दिलेली आहे. याच्यामध्ये लेखा व वित्त सेवेतील 2 वर्षाचा अनुभव आपल्याला असणं गरजेचं आहे. मनपा वित्त सेवेतील अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. वयोमर्यादा मॅक्झिमम 65 इयर दिलेली आहे. मुलाखतीची तारीख ही 24/11/2025 आहे. मुलाखतीचा पत्ता अतिरिक्त आयुक्त शहर, सिव्हिल लाईन्स, नागपूर महानगरपालिका कार्यालय, सिव्हिल लाईन्स, नागपूर कार्यालय. या संदर्भातली ही मूळ जाहिरात ही www.nmcnagpur.gov.in या ऑफिशियल संकेतस्थळावरती प्रकाशित झालेली आहे. तिथून ती आपण डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. मात्र आपला चॅनल कुणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.